विधान परिषदेसाठी भाजप आमदारांचा मुक्काम हा पंचतारांकित हॉटेलमध्ये आहे. कुलाब्यामधील ताज प्रेसिडेंटमध्ये आमदारांची बडदास्त ठेवली जाणार आहे. विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये दगाफटका होऊ नये म्हणून भाजपकडनं हे हॉटेल politics सुरू झालेलं आहे. 11 जागांसाठी 12 जुलै रोजी मतदान होणार आहे. mahayuti आणि महाविकास आघाडीकडनं पंचतारांकित राजकारणाला या निमित्तानं वेग आल्याचं दिसतंय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे सर्व आमदार हे ITC ग्रँडला मुक्कामी असतील, तर काँग्रेसचेही सर्व आमदार हे ITC हॉटेलमध्ये थांबणार आहेत. आणि याच विषयी अधिक माहिती घेऊया. प्रतिनिधी अजय माने सध्या आपल्यासोबत आहेत. अजय, पुन्हा एकदा हॉटेल politics निवडणुकीच्या निमित्तानं आपल्याला बघायला मिळत आहे.
गुरु, खरं तर जसं तू म्हटलास पुन्हा एकदा हॉटेल politics, तसं 2 वर्ष आधी झालं होतं तसंच आता पुन्हा एकदा घडतंय ना चित्र जे ते पाहायला मिळतंय. सगळ्यात महत्वाचं म्हणजे विधान परिषदेच्या 11 जागांसाठी 12 उमेदवार, त्यामुळे ही निवडणूक जी अत्यंत चुरशीची झालेली आहे. आणि तो 12 उमेदवार, 11 आणि 12 जर पाहिलं तर जयंत पाटील हे शेकापचे तगडा उमेदवार आहेत महाविकास आघाडीकडून. त्याच्यानंतर ठाकरेंच्या शिवसेनेने मिलिंद नार्वेकर यांना उमेदवारी दिलेली आहे. खरं तर मिलिंद नार्वेकर यांचं आणि सगळ्या आमदारांचं चांगलं एकंदरीत नातं आहे, त्यामुळे महायुतीत एकंदरीत महाफुटी होऊ नये त्या अनुषंगाने आता हॉटेल politics जे ती सुरू झालेली आहे. आणि त्या अनुषंगाने प्रत्येक पक्षाने जे ते आपल्या आमदारांना पंचतारांकित हॉटेलवर व्यवस्था केलेली आपल्याला पाहायला मिळते. भाजपने 3 दिवस व्यवस्था केलेली आहे, तर शिंदे गटाकडून 3 दिवस व्यवस्था जी ते करण्यात आलेली आहे. अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडून अद्याप हॉटेल फायनलाइज झालं नाही. आपण जर पाहिलं तर अंबानीच्या घरचा लग्न सोहळा चालू आहे, त्यामुळे अनेक VIP movement ज्या आहेत मुंबईत सुरू आहेत, त्यामुळे प्रचंड पंचतारांकित हॉटेल जे आहे त्यांची बुकिंग ऑलरेडी फुल आहे. त्या सगळ्या पार्श्वभूमीवर आता ही सगळी नेते मंडळी किंवा राज्य सरकार किंवा महायुतीतली ही मंडळी त्यांना हॉटेल मिळणं कठीण झालं.
बरोबर, निवडणुकीच्या निमित्ताने पुन्हा एकदा अजय आपल्याला हॉटेल politics महाराष्ट्रामध्ये बघायला मिळते.
पण सगळ्यात महत्वाचं जे
धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.